जर ज़ा या देशाचा मालिका आपण आहे मग रस्त्यावर कसा आलो हा मूळ प्रश्न आहे आणि जेव्हा इथे कोर्टांना बोलले गेले तर सत्तावीस आमदार आहे त्याच्यामधला मी एक आहे चार खासदार आहेत चोवीस आमदार दुसरे आहे आणि ते चोवीस आमदार जे निवडून गेले आहेत ते तुमच्या आरक्षणवर आहे मी कोणाच्या आरक्षण नाही निवडून आलेलो आहे मी आमदारांच्या आमदार आहे मी आमदारांच्या आमदार आहे मी आरक्षणवर नाही निवडून आलो हे मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो या चार अधिवेशन झाले किंवा या पंच्याहत्तर वर्षात हे तुम्ही हुशार आमदार निवडून दिले आहे हुशार खासदार निवडून दिले त्याने आदिवासींसाठी किती प्रश्न मांडले हे कधी तुम्हाला माहिती आहे का हे काही नाही मग आता हे आपल्या साहेबांनी सांगितले का आमच्या बरोबर राहणार का, का साहेब ना मी तुम्हाला सांगतो आमच्या बरोबर राहणार का हे जे शब्द आहे जो आपला आहे जो आपला आहे त्याच्यासाठी नडा आणि आपला विचाराचा माणूस जोपर्यंत तुम्ही निवडून आणत नाही तोपर्यंत आपण गुलामीमध्ये राहणार नाही तेव्हा एक ओपीचंद पटळकर सांगतो आहे सरकारला धनगरांचे आरक्षण द्या आदिवासी माणसं द्या या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री नुकतंच मुख्यमंत्री सांगतो मी धनगारांना देतो मग आपले आदिवासी सव्वीस आमदार कुठे गेले हा प्रश्न पडतो मी तुम्हाला सांगतो आता परवा माझा एक प्रश्न आला होता आणि जेव्हा धनगरांच्या विषय आला मी त्या विधानसभामध्ये जाहीरमध्ये सांगितलं आहे माझ्या विषय बघा जर तुम्हाला आदिवासींचं आरक्षण पाहिजे पेले आदिवासीच्या पोटात जन्म द्या तेव्हा तुम्हाला आरक्षण देणार हे दे मी गाईमध्ये सांगितलं मग माझे बाकी चोवीस आमदार आहेत त्यांच्याबरोबर काय कोट्टी लावली आहे त्यांना का कोट्टी लावली आहे का म्हणजे आपले जेवढे आरक्षणवर निवडून आले आहेत ते सगळे त्यांच्या पार्टीचे गुलाम झाले आहे म्हणून ते विरोध करत नाही माझ्या येणारी ना जे चोवीस तारीख आहे जे चोवीस मध्ये आपल्याला विचार करायचे जो आदिवासीचे हित में बात करेगा हे आपल्याला बोलायचे आहे जेव्हा आपण आदिवासींच्या नोकरीच्या बारामध्ये विषय करतो अधिक संख्या पदाचे विषय करतो तर तुम्हाला आम्हाला फक्त माहिती आहे आपण काय सांगतो बारा हजार आमच्या साडे बारा हजार नोकऱ्या होत्या अधिसंख्या पदावर गेल्या आणि ते नोकऱ्या तेवढ्या नाही तेवढे नाही आहे जेव्हा आम्ही एकूण आदिवासी एडव्हर्चर कमिटीचे मिटिंग घेत नाही म्हणून आम्ही तेव्हा शिरवार साहेबेन आम्ही दिल्लीला गेलो आणि जेव्हा आम्ही त्या आदिवासी आयोगानं माझ्या स्वतःची तक्रार दिली तेव्हा त्या आयोगाचे सदस्य आहेत त्याने आम्हाला सांगितले का आमदार साहेब तुम्ही फक्त साडेबारा हजार सांगायला आले त्यांनी या महाराष्ट्रामध्ये वीस हजार पाच आपल्या नोकऱ्या या सरकारने देऊन ठेवल्या आहेत कुठले आहे मग लुटल्यानंतर विचार करा जेव्हा मी एक आमदार पाच वर्षाचे आदिवासीचे एडव्हेंचर कमिटी होत नाही होती ते धारेवर करून आपण कमिटी स्थापना करायला लावली ना अकरा तारखेला आदिवासी एडव्हेंचर कमिटीची मिटिंग झाली हे जेव्हा एक आमदार सांगून करू शकतो मग चोवीस आमदार कुठे झोपले हे आपल्याला त्यांना विचारायचे आहे मला तुम्हाला एकच सांगायचे मी काही जास्ती सांगणार नाही मी एक आदिवासी गरीब परिवार आहे सगळे हुशार आमदार आहेत तुम्ही सांगणार आमदार आहेत कसं मी तुम्हाला माहितीसाठी सांगून देतो माझ्या परिवारमध्ये मी पेला चौथी पर्यंत शाळामध्ये जाणारा व्यक्ती आहे पेला <laughs> माझ्या शिक्षण माझ्या परिवारमध्ये मी पेला व्यक्ती आहे चौथी पर्यंत जाणारा आपल्याला पासून वंचित ठेवला आहे आजचं सरकार का काय करतो तुम्हाला अजून माहितीसाठी सांगून देतो या महाराष्ट्रामध्ये चोवीस ते आपले जे आदिवासी क्षेत्रामध्ये आहे त्याच्यामध्ये चौसष्ट हजार साडा या जिल्हा परिषद आपल्या महाराष्ट्रामध्ये बंद करणार आहे आणि जे ठेकेदार आहेत ते भाजपचे शिंदे गटाचे जे बी ठेकेदार असेल ते मनोवादी त्यांना ते शाळा आदिवासींच्या मुलांना शिकवण्यासाठी त्यांना ठेके देणार आहेत असे परवे ठेके देणारा आणि त्यांना पाठिंबा करणारा जे आमदार खासदार आहेत त्यांना पेले यांना हकलपट्टी करा हे मी सांगण्यासाठी उपाय आहे आपण जेव्हा आपण जेव्हा दुसऱ्याकडे बोट बघतो दुसऱ्यांवर आरोप करतो मग वर्षान आपण निवडून दिला तो काय करतो तो तो त्याची गुलामी करतो म्हणून तो कोणी बी असेल आपला भाऊ आपल्या समाजासाठी नरत असेल आता इथे वी संघटना आल्या आहेत महिला इथे खास करून लांब लांब होऊन आले आहेत माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे का एक मी एक सामान्य परिवारच्या व्यक्ती आहे मला एक संधी भेटली आहे मी या समाजासाठी प्रत्येक विषय मांडतोय माझ्याबरोबर जर एक मी आमदार माझ्याबरोबर बोलणारा आपला विचाराचा आला तर या सरकारला एकही शब्द मांडू देणार नाही हे सांगण्यासाठी मी उभा म्हणून बोलण्यासारखं भरपूर आहे तेव्हा जेव्हा आदिवासींचे विषय आले तेव्हा तेव्हा मी बोलणार आहे आदिवासींसाठी लढणार आदिवासींसाठी मळणार माझ्या माझ्यावर आतापर्यंत पंचवीस गुन्हे दाखल आहे एक ती व्यक्तिगत नाही आमदार झाल्यानंतर ती तीन गुन्हे दाखल आहे फक्त समाजासाठी आणि समाजाने मला समाजामध्ये जन्म घेतला आहे म्हणून माझ्या कर्तव्य माझ्या समाजासाठी आहे जेव्हा जेव्हा तुम्ही आवाज देणार दादा या तेव्हा तेव्हा या महाराष्ट्रामध्ये कुठेही असे तिथे मी जाणार आहे आणि आज मला तुम्ही सर्वांनी बोलून बोलण्याची संधी दिली मी विधानसभामध्ये एक सांगितलं ती ने विषय मांडला तर त्या विषयमध्ये मी एकटा आदिवासी होतो पण एवढे उच्चार आहे सगळे का सगळे दुसरे जातीचे बोलले पण मला बोलून दिलेलं त्यांना माहिती होता का हा व्यक्ती बोलणार आहे म्हणून मला सुद्धा बोलण्याची संधी दिली नाही ते आज पेपरामध्ये थापून आलाय ते एक आदिवासी असताना त्याला बोलू दिलं नाही त्यांना धाक आहे का हा व्यक्ती विधानसभामध्ये काय बी गोंधळ करेल म्हणून मला चार्स दिला नाही पेन मी विधान परिषदमध्ये मी एकटा आदिवासी आहे माझ्या बरोबर आपले आदिवासी आता सांगितले आपली स्वतंत्र पार्टी गणवाडा हे जे पार्टी आहे त्याला जिथे